नमस्कार मंडळी, जय हरी माऊली. तुम्ही पाहत आहात आषाढी वारीमध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी ह्या आषाढी वारीमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील गावगाड्यातील वारकरी आज दिंडीमध्ये सहभागी होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. लाखोच्या संख्येने आज वारकरी आळंदी ते पंढरपूरच्या दिशेने ह्या वारीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की हे दृश्य कसे आहे. लाखो वारकरी संप्रदायात आज ह्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज ही वारी आपल्या जेजुरी गडापर्यंत पोहोचलेली आहे. जेजुरी गडावर देखील वारीतील प्रत्येक वारकऱ्याचा उत्साह कसा आहे या वारीमधला हे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दिंड्या ह्या जेजुरी गडावरून गेलेल्या आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये वारकऱ्यांनी आज ह्या ठिकाणी आपले दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेले आहे. जेजुरी गडावर वारकरी संप्रदायाचाच एक मेळाच भरल्याचे पाहण्यास मिळत होते. जिकडं तिकडं पाहिलं तर वारकरी वारकरीच बघण्यास मिळत होते. जय हरी माऊली ह्या जयघोषाने जेजुरी गड परिसर दुमदुमला होता. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा चांगभलं असा जयघोषामध्येच हा परिसर सगळा दणाणून गेल्याचा पाहण्यास मिळाले आहे. आळंदी ते पंढरपूर अशी ह्या वारीची सुरुवात आहे. गेल्या अनेक दशकापासून ह्या वारीची परंपरा आहे. दिवसेंदिवस तुम्ही पाहू शकता की वारीमध्ये वारकऱ्यांची संख्या वाढताना पाहण्यास मिळत आहे. आज लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने या पांडुरंगाच्या वारीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
नाही, पण आता नेक्स्ट माऊली सारखी माऊली खेळ, माऊली खेळ, माऊली खेळायली माऊली.
माऊली माऊली.